भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास लांडे देखील आपल्या सोबत आहे. खरं तर मोठ्या स्वरूपाचा हा मोर्चा आहे. संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर आज रस्त्यावर उतरली आहे. डीपीचा प्रश्न आहे, अनेक आरक्षणं पडलेली आहेत जागेवर, त्याच्या विरोधात तुम्ही रस्त्यावर उतरलात. काय एकंदरीत मागण्या आहेत तुमच्या? खरं तर भोसरी विधानसभेमध्ये सर्वात जास्त आरक्षणं पडलेली आहेत, काय मागण्या आहेत?
आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये खरं पाहिलं तर डीपी हा जो केलेला आहे तो रद्द करण्यासाठी जन आक्रोश मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे आणि तो डीपी रद्द व्हावा म्हणून त्या ठिकाणी हा आमचा प्रयत्न चालू आहे. मग भोसरी असेल, पिंपरी असेल, चिंचवड असेल, तिन्ही मतदारसंघामध्ये खूप मोठं आरक्षण त्या ठिकाणी आहे आणि त्या आरक्षणामुळं ह्या सगळ्या गोष्टी नागरिकांना खूप मोठं त्या ठिकाणी आता भीतीदायक वातावरण झालेलं आहे आणि तो डीपी रद्द झाला पाहिजे. का छोटीशी गरज सुद्धा त्या ठिकाणी आज आपण पाहिलं तर सहा मीटर रस्ता असेल ते बारा मीटर टाकला आहे. अशा ह्याच्यात त्यांनी काही केलेलं जे काम आहे ते अत्यंत चुकीचं आहे. त्या दृष्टिकोनातून हा आमचा जन आक्रोश मोर्चा आहे.
काय खरं तर दादांकडे पण वारंवार तुम्ही मागणी करताय, तरी देखील या ठिकाणचे आयुक्त काय मनावर घेईना, हा प्रश्न आता थेट राज्य शासनाच्या दरबारी पडलेला आहे. काय एकंदरीत मागणी?
आता जर पाहिलं तर शासनाच्या दरबारी सुद्धा अधिवेशनाच्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी असेल किंवा पिंपरी विधानसभेचे आमदार आणि विधानसभेचे उप उपाध्यक्ष सन्माननीय अण्णा बनसोडे यांनी सुद्धा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आता हा डीपी त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
खरं तर मुळशीतील कत्तलखान्याचा विषय तुम्ही प्रामुख्याने लावून धरला होता, त्याचा देखील समावेश या डीपी मध्ये आहे. एकंदरीत काय मागणी असणार आहे तुमच्या, कारण मुळशीमध्ये देखील अनेक ठिकाणी आरक्षण पडलेले आहेत, काय मागणी?
आमची हीच मागणी राहील की जो काही विकास आराखडा प्रशासनाने सादर केला आहे तो अत्यंत चुकीचा आणि चौकटीत बसून केलेला आहे. खरं तर सामान्य नागरिकांना सोबत घेऊन, सामाजिक संस्थांना सोबत घेऊन हा आराखडा प्रकाशित केला पाहिजे होता, परंतु असं काही झालं नाही आणि प्रशासनाने हा नागरिकांच्या जमिनीवरती घाला घातलेला आहे आणि बिल्डर लोकांना त्यांनी पुढे करून बिल्डर लोकांचे पोटं भरण्याचं हे काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. डीपी असेल, टीपी असेल, हा प्रामुख्याने रद्द झालाच पाहिजे. मोशीकरांनी जोरात ह्याच्यावरती आंदोलन पण केलेली आहे, आक्रोश मोर्चा सुद्धा केलेला आहे आणि आम्ही ह्याच्या विरोधात आहे प्रशासनाच्या. प्रशासनाने हे आरक्षण जे काही केलं आहे टीपी मध्ये असेल किंवा टीपी मध्ये असेल ते त्वरित रद्द करावं, ही सगळी आमची सामान्यांची मागणी आहे.
एक शिष्टमंडळ आता आयुक्तांची पण भेट घेणार आहे, काय त्यांच्याकडे मागणी असणार आहे, कोण कोणत्या स्वरूपाचं निवेदन त्यांना देण्यात येणार?
आमच्याकडनं आता पक्षश्रेष्ठी म्हणजे योगेशभाई बल हे अध्यक्ष आहेत, बाकीचे आमदार आहेत, अण्णा बनसोडे जे आहेत, सगळेजण आम्ही एकच मागणी करणार आहे की हे जो काही टीपी प्लॅन आहे तो त्वरित रद्द व्हावा, ह्याच्या संदर्भात आम्ही सगळेजण मागणी करणार आहोत.
मोठ्या स्वरूपाचं आंदोलन आज राष्ट्रवादीने केलेलं आहे. आयुक्तांनी जर दखल घेतली नाही, महानगरपालिकेने जर दखल घेतली नाही, पुढील भूमिका राष्ट्रवादीची काय असणार आहे, कशा प्रकारे तुम्ही पुढचं आंदोलन करणार आहात?
खरं तर डीपी कर डीपी रिव्हिजन करत असताना पंच्याण्णव साली पहिला डीपी झाला. नियमानुसार दोन हजार पंधरा साली होणं गरजेचं होतं, दहा वर्षानंतर लेट जात होते. आणि ज्या वेळेस प्रशासक असताना, लोकप्रतिनिधी नसताना, खरं तर नियमानुसार महानगरपालिकेचे महापौर स्थायी समिती अध्यक्ष, दोन नगर सदस्य असे लोकांमधनं निवडून आलेले चार लोक तुम्हाला घेणं घेणंच आहे. ते नसताना तुम्ही इथून निवडून आलेले जे आमदार आहेत त्यांना तरी घ्यायला पाहिजे होतं, जे खासदार आहेत, जे विधान परिषदेचे सदस्य आहेत त्यांना घ्यायला पाहिजे. कुणालाही न विचारता घरात बसून केलेला हा डीपी आहे, त्याचा आम्हाला विरोध आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की आम्ही इथे दुरुस्तीसाठी आलेलो नाही, कारण छप्पन हजार त्याच्यावरती प्रश्न हरकती आलेल्या आहेत.
हरकत आहे.
त्याच्यामुळे हा पूर्ण जसा पी एम आर डीचा रद्द झालेला आहे तसा हा रद्द करावा आणि नव्याने सादर करावा.
खरं खरं तर दोनशेहून अधिक त्रुट्या ज्या आहेत ते या डीपी प्लॅन मध्ये. एकंदरीत कोणाचा आशीर्वाद आहे या सर्व शासनाला की अशा प्रकारचा डीपी जो आहे तो सर्वसामान्य माणसावर लादला झाल्याचा आरोप जे आहे ते नागरिक करत आहेत?
ते आता कमिशनर आणि त्यांच्या हाताखाली जे काम करतात नगर विकास चे अधिकारी त्यांनाच माहिती की त्यांना कुणाचा आशीर्वाद आहे.
काय पुढील भूमिका असणार?
आमची शंभर टक्के हीच भूमिका आहे की हा रद्द व्हायला पाहिजे. इथं लोकल बॉडी नसताना घेतलेला निर्णय त्याचा आम्ही निषेध करतो आणि रद्द होणार म्हणजे होणारच.
निश्चितच आपण पाहतोय राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी आपल्यासोबत आहे, आजी माजी नगरसेवक देखील होते. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज एक शिष्टमंडळ जे आहे ते आयुक्तांची भेट देखील घेणार आहेत. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील या संपूर्ण डीपीच्या मुद्द्यावर कोणता निर्णय घेतात हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी.